STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. घाटनांद्रे येथे तरुणाचा डोक्यात दगड घालून खून. तिसंगी घाटनांद्रे रोडजवळ तरुणाचा अज्ञात व्यक्तीकडून डोक्यात दगड घालून खून. घाटनांद्रे येथील सुनील विलास शिंदे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या मृतदेहाच्या चेहऱ्याचा चेंदामेंदा केला आहे. तसेच त्याच्याजवळ एक दगड मिळून आला. तिसंगी गावाजवळ रस्त्याच्या कडेला सुमारे दहा ते पंधरा फूट अंतरावर मृतदेह पडलेला मिळून आला. मृत व्यक्तीची बाईक रस्त्याकडेला उभी आहे. या घटनेची माहिती मिळताच तिसंगी व घाटनांद्रेमधील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, जत कवठेमहांकाळ विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सचिन थोरबोले तसेच सांगली अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. STAR INDIA NEWS मुख्य संपादक प्रकाश लोंढे.